प्रत्येक मतदार केंद्रावर मतदारांना मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत. मतदान केंद्रावर अखंडित वीज पुरवठा असावा. जास्तीत जास्त मतदारांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. राधानगरीसह अन्य काही मतदान केंद्रांना आज जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील मोठी मतदान संख्या असणाऱ्या गावांना जिल्हाधिकारी अमोल येडगे, तहसीलदार अनिता देशमुख यांनी आज भेट दिली. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांना कोणकोणत्या सुविधा आहेत याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती घेतली. अपंग आणि वृद्ध मतदारांसाठी रॅम्प आहेत का, अखंडित वीज पुरवठा असावा, यासह मतदारांना पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, महिलांसाठी हिरकणी कक्ष अशा मूलभूत सुविधा देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या. Kolhapur जिल्ह्यात सात मे रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी आज मतदान केंद्रांची पाहणी केली. पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ मतदार आणि दिव्यांग मतदारांना घरातून मतदान करता यावं यासाठी वेळेत त्यांचे फॉर्म भरून घ्यावेत असंही जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं.
तर या भेटीमध्ये मतदान केंद्रावरती रॅमची सुविधा असणं, मतदान केंद्रावरती इलेक्ट्रिसिटी, टॉयलेट बाथरूमची सुविधा असणं, या ज्या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आपण म्हणतो त्या सुविधाच्या अनुषंगाने मी पाहणी करतो आहे. आणि मतदार यादीमधील जे मतदा मतदार आहेत, जे पंच्याऐंशी वर्षाच्या वयाच्या वरती आहेत, दिव्यांग आहेत, त्यांना जो होम वोटिंगचा ऑप्शन आहे त्या अनुषंगाने बी एल ओकडून माहिती घेतो आहे. तर अशी तयारी आहे ती पूर्ण प्रशासनाची या तालुक्यामधील झालेली दिसून येत आहे. माझं परत एकदा सर्व मतदारांना जे आम्ही सतत सतत आव्हान करतो आहे ते परत एकदा माझं नम्र आव्हान आहे की सर्व मतदारांनी सात मे रोजी आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये सर्व मतदान केंद्रावरती मतदान आहे, तर मतदानासाठी सर्व मतदारांनी मतदान केंद्रावरती यावं.
राधानगरी तालुक्यातील पडसाळी, दुर्गमानवाड, खिंडी वरवडे, अकनूर गावांना जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, समीर निरुखे, मंडल अधिकारी प्रवीण पाटील, सुंदर जाधव यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते.